आपले म्हणजे बांधव, पोलीस बांधव, पोलीस प्रशासन आपल्या पहिले इथं येऊन आपले गड्डे बिड्डे बुजले, बरोबर. म्हणजे हे एक प्रकारची दडपशाही झाली. म्हणजे आंदोलनाचा आवाज दाबणे, क्रांतीचा आवाज दाबणे, आपल्या हक्काची लढाई थांबवणे, शासन नेहमीच वारंवार प्रशासनाच्या माध्यमातून हे दाबण्याचं काम करत असते, बरोबर. ठीक आहे, काही हरकत नाही. आज जरी यांनी आपले गड्डे बुजले, आपल्या आंदोलनाची दखल घेऊन एस डी ओ साहेबांनी मरकट साहेबाला इथं पाठवलं, त्यांचा आपण मान ठेवू. ते म्हणतात तुम्हाला आम्ही लेखी देतो, एक शब्द त्याच्याहून घेतो तुमच्या समोर. मरकट साहेब, लेखी आश्वासन आम्ही चार पाच सहा सात जण आता तुमच्या सोबत येतो. राठोड साहेब, लेखी आता आम्हाला लागीन, बरोबर. सर्वांना मान्य आहे बाळूभाऊ, बांदुऱ्याला जाऊन, बरोबर. आता आपल्याला घेणं होती समाधी. समाधी म्हणजे कशी, आता तुम्हाला वाटत असेल हा आता नुसता टाइमपास करत होता, बरोबर. तुम्ही हे समजू नका, आपण एक नंबरचे बावले माणसं आहे, बरोबर की चूक? एक नंबरचे बावले हे तुम्हाला माहित आहे, बरोबर. आज आहे ना आपले गड्डे बुजले, जरी आता यानं आपल्याला लेखी आश्वासन देऊन येत्या पंधरा ते वीस दिवसात आपल्या मागण्या मान्य दिल्या नाही तर यायच्या मागे गड्डा खणून आपण समाधी करू, मान्य आहे, बरोबर. आता ऐकून घ्या, आपल्याला हे लढाई यासाठी लढायची होती की फडणवीस साहेबांना आपल्याला शब्द दिला होता, बेंबीच्या देठापासून बोंबलला तो, काय बोंबलला? बेंबीच्या देठापासून शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. त्याच्या अगोदर त्यानं डपला मारला तिकडे कितीतरी हजार कोटीचा, पण पंचवीस हजार कोटीची ते कर्जमाफी करू शकले नाही. राजू शेट्टी साहेब नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्गासाठी उद्या मोठं आंदोलन आहे साताऱ्याले, रास्ता रोको आहे भव्य दिव्य. तो आंदोलन यासाठी आहे की शहाऐंशी हजार कोटी शहाऐंशी हजार कोटीचा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांचा त्या महामार्गाला विरोध आहे. आपण म्हणतो की शिरसोडीत आंदोलन का?